DNA news Nashik, शोध सत्याचा.
सप्तशृंगी देवस्थान ट्रस्टमध्ये भक्तांचा समावेश करण्याची मागणी. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांची पत्राद्वारे मागणी. सर्वांना समान न्याय देण्याची केली विनंती. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी देवस्थान ट्रस्टमध्ये नवीन विश्वस्त प्रक्रिया निवडताना वारंवार नाशिक कोर्टमधील वकील प्रतिनिधींना संधी देण्याबाबत त्र्यंबकेश्वर संस्थानचे माजी विश्वस्त सौ ललिता संदीप शिंदे यांनी पत्राद्वारे मागणी केली. निवेदनात जागृत करण्यात आलं की आदिमाया आदिशक्ती श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण अर्धपीठ आहे. सप्तशृंगी देवीचं भक्त संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि या तीर्थक्षेत्राचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सप्तशृंगी देवीची स्थापना होऊन तब्बल 70 ते 75 वर्ष झाले. ट्रस्टच्या उत्पन्नामध्येही झपाट्याने वाढ झाली आहे. मी मागच्या 5 वर्षापूर्वीही निवेदन दिलं होतं, ज्या निवेदनात वणी येथील ग्रामस्थ आणि पुजाऱ्यांना संधी देण्याची विनंती केली होती. देवस्थान ट्रस्टची घटना ज्या पद्धतीनं तयार करण्यात आली आहे, माननीय जिल्हा न्यायालय आणि विश्वस्त मंडळ या देवस्थानाचा कारभार पाहतो. नवीन विश्वस्त मंडळाची नेमणूक होणार ही जाहिरात मी पाहिली, पण वारंवार या ट्रस्टमध्ये या कोर्ट कॅम्पसमधील वकिलांची नेमणूक केली जाते. तसे पाहिलं तर देवीच्या भक्तांमध्ये अनेक परिवार आहेत. या सर्वांचा विचार करून संपूर्ण जिल्ह्यातील भक्तांची विश्वस्त मंडळामध्ये नेमणूक करण्याची मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे.
नमस्कार, मी ललिता शिंदे, माजी विश्वस्त, त्र्यंबकेश्वर देवस्थान, निवृत्तीनाथ संस्थान, वणी सप्तशृंगी आई निवासिनी ट्रस्ट वणी देवस्थान. या संदर्भात मी आज माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय जिल्हा न्यायालय कोर्ट यांना एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून मी एक गोष्ट प्रकर्षाने इथे अधोरेखित करत आहे की वणी देवस्थान ट्रस्टवरती ज्या ज्या वेळेस प्रक्रिया चालू होते विश्वस्तपदाची, त्या त्या वेळेस कोर्ट कॅम्पसमधले वकीलच तिथे प्रतिनिधी म्हणून निवड करतात. तर हे जिल्हा त्यांचं जे हे आहे मर्यादा, ती जिल्हा पूर्ण नाशिक जिल्हा आहे. तर परत परत तिथे वकील प्रतिनिधी का नेमतात असा प्रश्न मी माननीय जिल्हा न्यायालयाला आज केलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारे जिल्हा वकील तिथे प्रतिनिधी नेमले गेले नाही पाहिजेत वणी देवस्थानवर, कारण जे कोणी वणी देवस्थान देवीचे भक्त आहेत, जे कोणी तिथे प्रामाणिकपणे काम करू इच्छितात त्यांना खरं संधी दिली गेली पाहिजे. त्यांना अशी संधी न देता फक्त तिथे दोन दोन तीन तीन वकील असं तिथल्या ग्रामस्थांचं पण म्हणणं आहे आणि तिथल्या पुजाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर यामध्ये कृपया करून माझ्या निवेदनाचा विचार करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये वकील प्रतिनिधी आता वणी देवस्थानवरती गेले नाही पाहिजेत. ललिता शिंदे, सामाजिक कार्यकर्ती, त्र्यंबकेश्वर.
Bureau report, DNA news, Nashik.